नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण कांदा नवमीसाठी बनवणार आहोत कांद्याचा मस्त असा झणझणीत आणि छान छान असा कांद्याचा झुणका. त्यासाठी मी घेतले आहे तीन कांदे चिरून घेतले आहे, बेसन घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आणि मसाल्याच्या डब्यातून आपण वापरणार आहोत लाल मिर्च पावडर, हळद, जिरे, मोहरी आणि हिंग. तर हे बघा, आता आपण झुणका बनवायला सुरुवात करू. त्यासाठी मी दीड पळी तेल टाकलं आहे. तेल तापलं की मी त्यात टाकणार आहे जिरे आणि मोहरी. बरीच बरेच लोक जे चातुर्मास पाळतात ते कांदा लसूण पूर्ण चार महिन्यासाठी वर्ज्य करतात, म्हणजे आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीपर्यंत. तर त्याआधी एकादशीच्या आधी जी नवमी येते त्या नवमीला कांद्याचा नैवेद्य बनवतात, त्याला कांदे नवमी असं म्हणतात. त्यासाठी आपण हा झुणका बनवणार आहे. झुणक्यासाठी मी आता तेल तापलं आहे, मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की आपण टाकणार आहोत जिरं. हे बघा, मोहरी छान तडतडली. आता आपण टाकणार आहोत जिरं. आणि जिरे मोहरी टा तडतडले की आपण त्यात टाकणार आहोत कांदा. तसेच हा कांद्याचा झुणका उन्हाळ्यात पण बनवून खूप छान लागतो, भाकरीसोबत किंवा पिठल्यासोबत. म्हणजे तुम्ही जेव्हा एखादी सुकी भा पातळ भाजी करता किंवा पातळ पिठलं करता त्यासोबत पण आपण हा झुणका बनवू शकतो. हे बघा, मी मसाले न टाकता फक्त आता कांदा फ्राय करून घेणार आहे थोडा वेळ. वरण भाताबरोबर सुद्धा तोंडी लावण्यासाठी हा झुणका खूप सुंदर लागतो. मी आता एक अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकून घेतलं आहे. आता आपण याला छान फ्राय करून घेऊ. आता मिक्स करून घेऊ पहिले आणि छान दोन ते चार मिनटापर्यंत फ्राय करून घेऊ. आणि आपल्या टिफिनला दुसरी आपल्याकडे काही घरात अवेलेबल नसेल भाजी तरी हा आपण टिफिनला पण हा कांद्याचा झुणका देऊ शकतो, खूप सुंदर बनतो. हे बघा, आता आपण थोडा परतून घेतला आहे. आता आपण याला झाकण ठेवून साधारण तीन मिनटं ठेवणार आहे. हे बघा, तीन मिनटं ठेवलं आहे. आता छान रंग बदलला आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त कांदा शिजला आहे. आता मी यात टाकणार आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर, रेग्युलर लाल मिर्च पावडर, हळद, हिंग. हे बघा, आता परत आपला अर्धा जो कांदा शिजला आहे बऱ्यापैकी. आता आपण याला कोथिंबीर ॲड करून घेऊ. आता आपण यात कोथिंबीर ॲड करून घेतली आहे. हे बघा, आणि आता आपण घालणार आहोत झुणका, म्हणजे त्यात येणार बेसन. आपण आता जेवढं बेसन बसेल तेवढं घालणार आहोत. हे बघा, मी साधारण पाऊण वाटी बेसन घातलं आहे, थोडं उरून ठेवलं. आता मी याच्यावर झाकण ठेवून पुन्हा तीन ते चार मिनटं शिजवून घेणार आहे. एवढं बेसन उरलं आहे माझं. हे बघा, मस्त छान शिजलं आहे. आता आपण सर्व करून घेऊ. बेसन टाकल्यानंतर गॅस अगदीच मंद ठेवायचा, नाही तर आपला झुणका जळू शकतो. याप्रमाणे झुणका तुम्ही पण बनवून बघा आणि तुमची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बनवत बनवून बघत जा, मला कमेंटमध्ये सांगत जा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींना पण.